नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. महिला सुरक्षेसाठी मनसेतर्फे मदत कक्षाची स्थापना. नांदुरा शहरातील रोड रोमियोंवर कारवाई करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. चिमुरडीच्या हत्याकांडातील आरोपींना फाशी द्या, मनसेचं आंदोलन. रस्त्याची रखडलेली कामं पूर्ण न झाल्यास मनसेचा आंदोलनाचा इशारा. शाळांमध्ये सिक रूम बंधनकारक करा, मनसेची शिक्षणाधिकाऱ्यांकडे मागणी. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. महाराष्ट्रभरात महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांवर तोडगा काढण्यासाठी आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार पक्षाच्या वतीनं विशेष मदत कक्षाची स्थापना करण्यात आली. मनसेचे जळगाव जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे यांच्या कार्यालयात या कक्षाची स्थापना करण्यात आली. नांदुरा शहरातील शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरात गेल्या काही दिवसांपासून रोड रोमियोंचं प्रमाण वाढलंय. शाळेत आणि महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनींसाठी रोड रोमियोंमुळे असुरक्षित वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे रोड रोमियोंवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे काही दिवसांपूर्वी दोन चिमुरडींची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्याकांडातील आरोपींना फाशी देण्यात यावी अशी मागणी करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं प्रांत कार्यालयासमोर आंदोलन केलं. उमरखेड तालुक्यातील खराब अवस्थेत असलेल्या रस्त्यांची कामं तात्काळ पूर्ण करा, सोबतच काम अर्धवट सोडणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई करून मंजूर कामे गुणवत्तापूर्वक आणि वेळेत पूर्ण करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने देण्यात आलाय. धुळे जिल्ह्यातील प्रत्येक शाळेत आजारी विद्यार्थ्यांवर प्रथमोपचार करण्यासाठी शाळेत सिक रूम असणं बंधनकारक करावं, यासाठी शासनाच्या आदेशाची तातडीनं अंमलबजावणी करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून करण्यात आली आहे. यासाठी मनविसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडींचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.